आपल्या भारतीय क्रिकेट टीमचे भक्कम आधार असलेले २ स्टार प्लेअर म्हणजे एक आहे विराट कोहली आणि दुसरा आहे रोहित शर्मा. हे दोघंही काही दिवसांपूर्वी इंटरनॅशनल टेस्ट क्रिकेट आणि T20 मधून रिटायर झालेले आहेत. त्यामुळं हे दोघंही आता फक्त वन डे क्रिकेट खेळताना दिसतील आणि त्यामुळे 2027ला होणाऱ्या वन डे क्रिकेट वर्ल्ड कपवर विराट आणि रोहितचं लक्ष आहे. पण ज्या प्रकारे विराट कोहली आणि रोहित शर्मा हे दोघंही कसोटी क्रिकेटमधून अगदी तडकाफडकी रिटायर झालेले आहेत ते पाहता हे दोन्ही खेळाडू खरंच वर्ल्ड कप स्पर्धेपर्यंत खेळतील का, हा प्रश्न भारतातील सगळ्या क्रिकेट फॅन्सला पडलेला आहे. त्यातच कोहली आणि रोहितच्या वर्ल्ड कप टीममधील समावेशाबाबत सुद्धा टीम इंडियाचे कोच गौतम गंभीर यांनी एक खुलासा केलेला आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. एका इंटरव्ह्यूच्या वेळी गौतम गंभीरने सांगितलं की 2027ला होणाऱ्या वर्ल्ड कपच्या आधी T20 world cup होणार आहे आणि ती चॅम्पियनशिप पुढच्या वर्षी म्हणजे फेब्रुवारी 2026मध्ये होईल. त्यामुळं ती एक सध्याच्या काळात मोठी गोष्ट आहे. सध्या भारतीय क्रिकेटचं सगळं लक्ष हे T20 world कपवर असणार आहे. पण जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा आपण 2027च्या वर्ल्ड कपबद्दल विचार करू. भविष्यात होणाऱ्या सगळ्या क्रिकेट स्पर्धांसाठी प्लेयरचा विचार करताना त्यांचा अनुभव आणि त्यांच्या फॉर्म विचारात घेतला जाईल असं सुद्धा गंभीरनं म्हटलेलं आहे. पण हे सांगताना कोणत्याही खेळाडूचं वय त्याच्या करिअरच्या आड येत नाही असं सांगायला सुद्धा गंभीर विसरला नाही. जर कोणताही प्लेयर चांगला रिझल्ट देत असेल तर त्याच्या वयाचा काही फरक पडत नाही. फॉर्म आणि फिटनेस हे नेहमीच सर्वात महत्त्वाचे फॅक्टर असतील असं सुद्धा गौतम गंभीरने स्पष्ट केलेलं आहे. म्हणजेच काय, तर रोहित आणि विराट 2027च्या वर्ल्ड कपमध्ये असतील की नाही हे फक्त त्यांचा फॉर्मवरच अवलंबून असणार आहे. तसंच सगळ्या फॉर्मॅटसाठी एकाच प्लेयरला कॅप्टन बनवणार की वेगवेगळ्या 3 टीमसाठी वेगवेगळे कॅप्टन असणार असा प्रश्न जेव्हा गंभीरला विचारण्यात आला त्यावरती उत्तर देताना गंभीरनं 3 ऐवजी 2 कॅप्टन असतील असं सांगितलं. पण जर गंभीरला दुसरा कॅप्टन चांगला वाटत असेल आणि तो त्या दिशेने काम करण्याचा विचार करत असेल तर याचा अर्थ असा होतो की रोहितला वन डेची कॅप्टनशिप सोडावी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं हे सगळं पाहिलं तर गंभीरच्या मनात काय चाललं आहे तेच कळायला मार्ग नाही. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.